ठरलं तर मग या मालिकेच्या दोन मार्चच्या भागात आपण पाहणार आहोत, चैतन्य घरात सर्व ठिकाणी अथर्वला शोधत असतो, पण अथर्व कुठेच सापडत नाही. अर्जुन चैतन्याला विचारतो, काय झालं, एवढा टेन्शनमध्ये काय आहे? तर चैतन्य सांगतो, अथर्व घरात कुठेच सापडत नाही, I think तो पळून गेला आहे. अर्जुन लगेच सायलीला कॉल करून सांगतो, मिस सायली, आपल्या केसचा मेन पुरावा असलेला अथर्व विचारे पळून गेला आहे. सायलीला खूपच टेन्शन येत आणि सायली मनात विचार करते, म्हणजे आता साक्षीला अडकवण्याचा एकमेव मार्ग होता तोही हातातून गेला. आता काय करावं देवा, काहीच कळत नाही. अथर्वला पुन्हा कसे शोधून काढू शकतो? आता पुढे काय होणार हे पाहणे रंजक असणार आहे.
त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.